खरंच कांदा बाजारभाव वाढणार? कांदा प्रश्नावर अभ्यास करण्यासाठी स्थापन केलेल्या समितीने कोणत्या शिफारशी राज्य सरकारला केल्या आहे? मित्रांनो, कांदा काढणीच्या हंगामात कांदा उत्पादक जिल्ह्यातील भागातील बाजार समित्यांमध्ये कांद्याचे मोठ्या प्रमाणावर आवक होते. शेतकऱ्यांकडे कांदा साठवणुकीची व्यवस्था नसते, त्यामुळे काढणी केलेला कांदा शेतकरी ताबडतोब बाजारात विकण्यासाठी घेऊन येतो. कांदा सडून जाण्यापेक्षा मिळेल त्या किमतीला तो विकतो. राज्यातील बाजारात कांद्याची कवडीमोल भावाने विक्री होते, त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान होते. शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान टाळण्यासाठी कांद्याला स्पर्धात्मक भाव मिळवण्यासाठी राज्यातील सर्व बाजार समित्यांमध्ये कांद्याचे ई लिलाव सुरू करावेत. त्यासाठी केंद्र सरकारच्या ई नाम व ई ट्रेडिंग योजनेची अंमलबजावणी सुरू करावी, अशी महत्त्वाची शिफारस कांदा प्रश्नावर अभ्यास करण्यासाठी स्थापन केलेल्या माजी पणन संचालक सुनील पवार समितीने राज्य सरकारकडे केली आहे. आर्थिक गरजा भागवण्यासाठी शेतकरी कांद्याची काढणी केल्यानंतर कांदा लगेच बाजारात विकतात, त्यामुळे कांदा अगदी कवडीमोल भावात विकला जातो. या अनागोंदीच्या स्थितीत ई नाम योजना फायदेशीर ठरेल. राज्यातील एकशे अठरा बाजार समित्यांमध्ये ई नाम व्यवहार सुरू झाले आहेत. इतर बाजार समित्यांनाही ई नाम योजनेअंतर्गत कांदा खरेदी विक्री व्यवहार करावेत. त्यामुळे देशाच्या इतर भागातून मागणी वाढून भाव स्थिर राहतील, त्यामुळे स्पर्धात्मक दर मिळतील. ई नाममुळे लिलाव प्रक्रिया पारदर्शक होईल. शेतकरी, आडते, व्यापाऱ्यांमध्ये समन्वय साधला जाईल. तसेच कांदा विक्रीची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होईल, अशा शिफारसीही समितीने केल्या आहेत. राज्यात कांदा काढणीच्या हंगामात साठवणूक योग्य कांदा बऱ्याच प्रमाणात नसतो. त्या काळात कांदा सडून जाण्यापेक्षा शेजारील देशांना कांदा निर्यात करण्याची परवानगी केंद्र सरकारने द्यावी. कांदा निर्यातीबाबत परिस्थितीनिहाय धोरण ठरवावे. दीर्घकालीन धोरण आखताना परदेशाची बाजारपेठ हातची जाऊ नये याची काळजी घ्यावी. कांदा निर्यात बंदीमुळे आखाती देशातील भारताची हक्काची बाजारपेठ अन्य देशांनी काबीज केली आहे, असेही समितीने निरीक्षण नोंदवले आहे. देशातून सर्वाधिक कांदा निर्यात बांगलादेशाला होतो. रेल्वेने कांदा निर्यातीसाठी जास्तीच्या सुविधांची गरज आहे. नेपाळ, श्रीलंकेला भारतातून कांदा जातो, पण कोरोनानंतर ही निर्यात अडचणीत आली आहे. श्रीलंका व नेपाळची आर्थिक परिस्थिती योग्य नसल्यामुळे पाठवलेल्या मालाचे पैसे येण्याची भीती व्यापाऱ्यांना आहे. शेजारील आणि मित्र देशांसोबत रुपयांत आर्थिक व्यवहार व्हावेत, अशी शिफारसही समितीने केली आहे. कांद्याचे उत्पादन दिवसेंदिवस वाढतच आहे, त्यामुळे देशांतर्गत कांद्याची आवक निर्यात बंदी असल्यानंतर मोठ्या प्रमाणात वाढते. त्यामुळे कांद्याचे भाव कोसळतात आणि शेतकऱ्यांचा उत्पादन खर्चही वसूल होत नाही. त्यामुळे शेतकरी आर्थिकदृष्ट्या उद्ध्वस्त होतो. निर्यात बंदी झाली असेल तर कांद्याचे भाव वाढत नाही हे वास्तव आहे. कांद्यावर प्रक्रिया करणारे उद्योग अधिकाधिक निर्माण झाले तर देशांतर्गत कांद्याची विक्री वाढेल, भाव वाढतील, अशाही शिफारशी व इतर शिफारशी समितीने सरकारला केल्या आहेत. तर मित्रांनो, या समितीने राज्य सरकारला केलेल्या शिफारशीबद्दल तुमचे मत कमेंटमध्ये नक्की नोंदवा आणि आपल्या या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.